मी वैशाली Hardik Recipe आणि व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार मस्त अशी लसूण आणि खोबऱ्याची चटणी, जशी बाजारात मिळते तशीच. आणि ही चटणी तुम्ही एका वेळेला बनवून दोन महिन्यापर्यंत खाऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारी आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि तसे छोटे छोटे पीस करून घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम एवढं सुकं खोबरं आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. वन टीस्पून एवढं एव्हरेस्टचं तिखा लाल घेतलेलं आहे कलरसाठी आणि तिखटपणासाठी. वन टीस्पून जिरं आणि चवीप्रमाणे मीठ. येथे तुम्ही बेडकी मिरची पूडही वापरू शकता. तर आता हे आपल्याला जे खोबरं आहे ते थोडंसं लाईटली भाजून घ्यायचं आहे, दोन ते तीन मिनटं मध्यम गॅसवर, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. त्यामुळे काय होते, भाजल्यामुळे जे मॉइश्चर आहे ते निघून जाते आणि आपली चटणी जास्त दिवस टिकते. बस थोडासा असा छान असा कलर आलेला आहे. तर आता मी काढून घेते आणि ते लसूण पण मी थोडंसं गरम करून घेते. आणि ही प्रोसिजर आपल्या एकदम कमी गॅसवरच करायची आहे. तर लसूणसुद्धा छान असा कलर आलेला आहे. तर त्यामध्ये थोडंसं आता मी गॅस बंद करून जिरं टाकून घेते आणि जिऱ्याला थोडंसं आपण ला गरम करायचं आहे. जिऱ्यामुळे आपल्या चटणीला खूप सुंदर अशी टेस्ट येते. आता हे सर्व आपण थंड करून घेऊया. हे बघा थंड झालेलं आहे. आता हे जो भाजलेला नारळ आहे ते सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. तसेच हे लसूण आणि जिरं, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. आणि आता मिक्सरला हे खूप बारीक पण आणि खूप जाड पण नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला वाटायचं आहे, म्हणजे खूप जाड पण नाही वाटायचं. ते बघा छान असं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आपली चटणी बनलेली आहे, एकदम कमी वेळेमध्ये आणि कलरही सुंदर आलेला आहे. ही चटणी खूप छान लागते. आता मी बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही एअर टाईट डब्यामध्ये ठेवून ही दोन ते तीन महिने छान अशी राहते. तसेच ही चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, वरण भातासोबत आणि वडापावबरोबरही खाऊ शकता. लहान मुलांनाही देऊ शकता. तसे तुम्ही कुठे बाहेर जाणार असेल तर तेही नेऊ शकता. आजची माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नसेल केलं तर एक सबस्क्राईब आणि लाईक करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नव्या वेगळ्या रेसिपीमध्ये.